सुद्धा श्री रतनसिंह चावरिया महाराज संघाच्या वतीने गुरुपौर्णिमा महोत्सव संपन्न. श्री रतनसिंह चावरिया महाराज संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन अकोल्यातील गणेश घाट गोगामेंडी मंदिर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष Sachin Chaware यांनी केले होते. प्राचीन निशाण यात्रा भीमनगर येथील चमन भगतजी झाजोटे, विजयनगर येथील प्राचीन निशाण कालू भगतजी निनोरे तथा सारसर भगत असे तीन निशाण स्थापना होऊन प्रभात फेरीकरिता गोगामेंडी मंदिर येथे आल्यानंतर पूजा अर्चना करून गोगा भक्तांचे स्वागत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वतन शायर बब्बू पहलवान गोयर, रामसिंहजी डिकाव चौधरी, अमनजी झाजोटे खलिफा, विजय पथरोड यांचे स्वागत माजी महापौर मदन भरगड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. तसेच उपस्थित गोगा भक्ताचे Sachin Chaware यांनी आभार मानले. यावेळी विशाल डिकाव, उमेश तंबोली, विक्की गोहर, देवा भगत थामेत, कुणाल डिकाव, नरेश टमटमकार, सुशील पाटील व असंख्य समाज बांधवांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले.
हर वर्ष की तरह गणेश घाट गोगा मेड़ी स्थित गोगा मंदिर पर गुरु पूर्णिमा महोत्सव निमित्त श्री रतन सिंह चावरिया महाराज संघ की ओर से यहाँ पर महाप्रसाद का आयोजन किया गया है. हमारे गोगा जी महाराज के प्रथा अनुसार हमारे प्राचीन निशान भीमनगर स्थित सम्माननीय चमन भगत जी झांझोटे इनका निशान, उसी प्रकार विजयनगर स्थित प्राचीन निशान कालू पहलवान जी भगत निनोरे.